पी एम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पी एम किसानचा जो काही हप्ता आहे त्याची तारीख इथं आलेली आहे. तर आता जे की पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जे की नऊ करोड जे की लाभार्थ्यांना इथं मिळणार आहे, जे की इथं अठरा हजार करोड रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की जमा होणार आहेत ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे बुधवारला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की अकरा वाजल्यापासून पैसे तर खात्यामध्ये जमा होणार आहे. कधीपासून? अकरा वाजल्यापासून. तर आता यामध्ये कोण पात्र आहे व कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा जो पी एम किसानचा एकवीसवा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये जे आहे ते फक्त याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यासाठी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते लगेच चेक करा ते पाहण्यासाठी, आणि ज्यांची ई के वाय सी झाली आहे त्यांनाच पैसे तर मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं तुम्हाला पी एम किसान योजना टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करा. पहिले जे लिंक येईल तुम्हाला इथं तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तर इथून तुम्ही यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता बॅक यायचं आहे. तर येथे आल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल जे की सन्मान निधी पी एम किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे ते नऊ करोड शेतकऱ्यांना जे की अठरा हजार कोटी रुपये अठरा हजार करोड रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर एकोणीस तारखेला. तर इथं आपण कट करून घेऊया. त्यानंतर आता खाली यायचं आहे. तर पहिला जो इन्स्टॉलमेंट जे काही वीसवा इन्स्टॉलमेंट जमा झाला होता ते दोन ऑगस्टला इथं झालेला होता. त्यानंतर आता थोडा लेट होत आहे. त्यानंतर ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्यांनी ई के वाय सीवरती क्लिक करा, आधार नंबर टाका, सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं दाखवत आहे E K Y C already done, ओकेवरती click करा. म्हणजे या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे तर यांना पी एम किसानचा जो काही हप्ता आहे ते बुधवारला त्यांच्या थेट खात्यामध्ये जमा केला जाईल. तर आता ज्यांचं काहीच दाखवत नाही, ज्यांच्या मोबाईलवर ओ टी पी सेंड झालेला आहे तर त्यांनी ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यावरती ओ टी पी जाईल, ते ओ टी पी टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथंसुद्धा सांगण्यात आलेलं आहे की, अ, जे की ई के वाय सी तुम्हाला करून घ्यायची आहे. तर E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर तुम्ही बायोमॅट्रिक थ्रू म्हणजे C S C log in करूनसुद्धा तुम्ही तुमचे ई के वाय सी करू शकता किंवा ओ टी पीच्या थ्रूसुद्धा करू शकता. तर आता यामध्ये सर्वप्रथम आपले जे की मोबाईलचे जे काही स्क्रीनची लँग्वेज आहे म्हणजे इथून लँग्वेज जे आपण वेबसाईटची लँग्वेज चेंज करून घेऊ. त्यानंतर इथं आल्यानंतर आता जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे अकरा वाजल्यापासून जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे.
लाभार्थ्याची यादी कुठे यायचं, एकदम खाली यायचं तुम्हाला. तर हे जे काही नवीन दिसत आहे इथून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता की पी एम किसान हप्ता तुमचा कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट तुम्हाला इथं मिळालेले आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला पैसे मिळत नसेल तर अशाने नवीन फॉर्म देखील भरू शकता. लाभार्थ्याची यादी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं जे काही आपलं स्टेट आहे, स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं इथं महाराष्ट्र, आपण महाराष्ट्र इथं सिलेक्ट करू. कोणत्या जिल्ह्यात आता इथं वाटप होणार आहे त्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, लातूर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, पालघर, नाशिक, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल ते जिल्हा सिलेक्ट करा. तर डेमोसाठी एखादा आपण जिल्हा वर्धा सिलेक्ट केलेला आहे. त्या वर्ध्यामधील जे काही तालुक्यांची जी काही लिस्ट आहे ती तुम्हाला ओपन होईल. तिथं आष्टी आहे, त्यानंतर कारंजा आहे. तुमचं जे काही जिल्हा तालुका असेल ते तालुका सिलेक्ट करा. त्या तालुक्यामधील जे काही व्हिलेजची लिस्ट आहे ते तुमच्यासमोर इथं ओपन होईल. एखादा व्हिलेज आपण इथं सिलेक्ट करून घेऊ डेमोसाठी. गेट रिपोर्टवरती आपल्याला क्लिक करायचं, तर इथं थोडं प्रोसेसिंग येईल. तर आता हे जे आहे शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे, जी की लेटेस्ट यादी, म्हणजे या नवीन यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जे की बुधवारला एकोणीस नोव्हेंबरला ते थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की यादीमध्ये नाव आहे की नाही ते. तर आता तुम्ही अशा याच पद्धतीने तुम्ही तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता त्याचप्रमाणे तुम्ही आता जे की तुमच्या अठरा हजार करोड रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, जे की नऊ करोड शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा एकवीसवा जो काही हप्ता आहे ते एकोणीस नोव्हेंबरला इथं जमा होणार आहे. तर तेही ठीक अकरा वाजल्यापासून, तर मागं पुढे टाईम इथं होऊ शकतो, कोणाच्या दुपारी होईल. तर इथं तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी.